संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष Pravin Dada Gaikwad यांच्यावरती अक्कलकोट येथे शाईफेक करण्यात आली. जीवे मारण्याचा देखील प्रयत्न करण्यात आल्याचा आरोपही Pravin Dada Gaikwad यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. नेमकी शाईफेक का झाली, का केली शाईफेक, कुणी केली शाईफेक आणि काय कारण होतं, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. यासाठी आपण सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर आपण बघत होतो की संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष Pravin Dada Gaikwad यांच्यावरती शाईफेक करण्यात आलेली आहे, धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. नेमकं काय कारण होतं, कोण याच्या पाठीमागे होतं, आपल्या सर्वांना माहीतच आहे. मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड याच्या माध्यमातून खरं तर Pravin Dada Gaikwad यांनी महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरी चळवळीचं काम केलेलं आहे. विशेषतः गेल्या चाळीस वर्षापासून ते या चळवळीमध्ये कार्यरत आहेत आणि मग अशा पार्श्वभूमीवर या नेत्या या कार्यकर्त्यावरती, या नेत्यावरती, सामाजिक कार्यकर्त्यावरती या पद्धतीने शाईफेक का होती, नेमकी शाईफेक कोणी केली, याची उत्तर आपल्याला पाहायची आहेत. परंतु त्याआधी आपल्याला पाहावं लागेल की महाराष्ट्रामध्ये असे परिवर्तनवादी कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यावरती हल्ले होत आहेत, नव्हे नव्हे तर त्यांच्या हत्या होत आहेत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, नरेंद्र दाभोळकर असतील किंवा गोविंद पानसरे असतील किंवा गौरी लंकेश असतील यांची हत्या झाली आणि हत्येच्या नंतर आज तागायत कुठल्याही व्यक्तीला शिक्षा झालेली नाही किंवा काही हत्यारे सापडले नाहीत. आणि अशा पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये परिवर्तनवादी चळवळीत कार्य करणारे, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर आधारित समाज व्यवस्था निर्माण व्हावा ही भूमिका घेऊन काम करणारे Pravin Dada Gaikwad यांच्यावरती शाईफेक केलेली आहे. खरं तर ही शाईफेक का झाली किंवा याच्या पाठीमागे काही त्यांच्या हत्येचा कट होता का, याचे पुरावे पुरावे पुढे येतीलच. परंतु आज आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्या माहितीतून आपल्याला सांगता येतं की अक्कलकोटला या कार्यक्रमाला गेले असताना त्या ठिकाणी त्यांच्यावरती शाईफेक करण्यात आली आणि धक्काबुक्की देखील करण्यात आली. ही धक्काबुक्की कोणी केली किंवा शाईफेक कोणी केली हे हे जेव्हा आपल्याला समोर येते तेव्हा शिवधर्म शिवधर्म प्रतिष्ठानचे काही कार्यकर्ते होते असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाहता येईल की शिवधर्म फाउंडेशन आहे आणि हे शिवधर्म फाउंडेशनचे दीपक काटे जे आहेत, हे दीपक काटे आणि शिवधर्म फाउंडेशन खरं तर आपल्याला सांगता येईल की शिवधर्म जो निर्माण केलेला आहे मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, त्याच्याशी याचा काही संबंध नाही. तर ही शिवधर्म फाउंडेशन जे आहे हे त्या संघटनेचे, त्या फाउंडेशनचे दीपक काटे या आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे खरं तर हे सगळा काही प्रकार घडवून आणलेला आहे आणि त्यांच्यावर शाईफेक करण्यात आलेली आहे. आता ही शाईफेक का करण्यात आली, तर खरं तर आपण पाहतोय की महाराष्ट्र हा पुरोगामी आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चाललंय हे कळत नाही. दोन हजार चौदाच्या नंतर आपण पाहतोय ज्या पद्धतीने जे जो विचार मारण्याचा प्रयत्न होतोय, परंतु आपल्या लक्षात आलं पाहिजे की या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, असे शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यासारख्या महापुरुषांचा खरं तर या महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये जन्म झाला आणि यासारख्या महापुरुषांनी हा देश उभा करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले. अशा प्रसंगी प्रतिगामी विचारधारा, ज्यांना खरं तर पुरोगामीवाद मान्य नाही, ज्यांना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय मान्य नाही, अशा लोकांनी या खरं तर परिवर्तनवादी चळवळीतल्या कार्यकर्त्यांवरती हल्ले केले आणि हत्या देखील केलेल्या आहेत. आणि मग हे नेमकं का घडतं, तर आपल्या लक्षात येईल की क्षुल्लक कारण आहे. आपल्या सर्वांना सांगता येईल की शिवधर्म फाउंडेशनच्या या दीपक काटेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला का केला किंवा शाईफेक का केली, याचं कारण असं प्रवीणदादा गायकवाड स्वतः सांगत आहेत की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव द्यावं, कारण संभाजी ब्रिगेड हे एकेरी नाव होत आहे अशी त्यांची मागणी आहे. परंतु प्रवीणदादा गायकवाड असं म्हणतात की खरं तर छत्रपती संभाजी ब्रिगेड हे नाव देणं योग्य राहील, त्यात काही शंका नाही, परंतु हे नाव धर्मादाय आयुक्तालयामध्ये म्हणजे मुंबईमध्ये सचिन कांबळे नावाच्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी ब्रिगेड नावानं संघटन स्थापन केलंय, त्यामुळे संभाजी ब्रिगेडचं नाव बदलता येणार नाही किंवा बदललं तर त्यांच्या माध्यमातून कार्य करावं लागेल, कारण तसा धर्मादाय आयुक्तालयाचा नियम असतो की ज्या नावाचं संघटन आधी असेल त्याच नावाचं संघटन पुन्हा निर्माण करता येत नाही. हे स्वाभाविक आहे, सर्वांना माहीत आहे. परंतु त्यांचं असं मत आहे की या आधी देखील म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी महाराज असं जेव्हा संघटन निर्माण सिरियल निर्माण झालेली होती, याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की संभाजीराजांची भूमिका अमोल कोल्हे यांनी केली होती, त्यावर देखील बऱ्याच वेळा या कार्यकर्त्यांनी टीका टिप्पणी केली आणि त्यांनी त्यावेळेस देखील सांगितलं होतं की स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे अशा सिरियलचं नाव द्या. आणि आपण पाहिलं असेल की याचे अनेक कारणं असतात, ती रजिस्टर आधीच नाव होतं, या सगळ्या गोष्टी घडतात. परंतु प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला जो हल्ला आहे तो खरं तर या पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारा हल्ला आहे, तो भ्याड हल्ला आहे. आणि असं माहिती होतंय की त्यांच्याकडे शस्त्र देखील होती, परंतु त्यांनी धक्काबुक्की केली, शाईफेक केली, शस्त्राचा वापर केला नाही. परंतु एक लक्षात येतं की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये पुरोगामी नेते, पुरोगामी कार्यकर्ते खरंच सुरक्षित आहेत का, हे खरं तर हा शोधाचा, चिंतेचा आणि चिंतनाचा खरं तर प्रश्न झालेला आहे. कारण आपण पाहतोय नरेंद्र दाभोळकर असतील किंवा गोविंद पानसरे असतील, यासारख्या नेत्यांनी, यासारख्या खरं तर विचारवंतांनी कामच काय केलं तर या देशातल्या लोकांना शहाणं करण्याचं, राज्यातल्या लोकांना शहाणं करण्याचं आणि फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारा अर्थात समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय ही मूल्यच पसरवण्याचं काम केलं, तरी त्यांच्या हत्या झाल्या. तेच काम आता प्रवीणदादा गायकवाड हे संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून करतात, परंतु छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव द्यावं यासाठी त्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आणि म्हणून आपल्याला माहिती येते की शिवधर्म फाउंडेशन दीपक काटे यांनी खरं तर हा प्रकार पूर्ण घडून आलेला आहे. मानवतेची लढाई सुरू आहे, ती लढाई सुरूच राहणार असं प्रवीणदादा गायकवाड म्हणतात. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आमची जबाबदारी आहे की या व्यवस्थेमध्ये आम्हाला आमची मूल्य जिवंत ठेवायची आहेत. माझ्यावर हल्ला झाला, या हल्ल्याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे आणि याला जबाबदार सरकार आहे, अर्थातच गृहमंत्री आणि मुख्यमंत्री जबाबदार आहेत असं देखील प्रवीणदादा गायकवाड यांनी स्पष्ट केलं आहे. आणि आपल्याला सांगता येईल की त्यांनी असंच म्हटलेलं आहे की छत्रपती संभाजी ब्रिगेड हे संघटन सचिन कांबळे यांनी मुंबईत सुरू केले, त्यामुळे ते पुन्हा करता येणार नाही हे आपल्याला सांगितलेलंच आहे. एकूणच काय तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला हा हल्ला हा भ्याड हल्ला आहे आणि पुरोगामी महाराष्ट्रामध्ये खरं तर पुरोगामी कार्यकर्ते, पुरोगामी नेते, प्रचारक हे सुरक्षित नाहीत हे पुन्हा एकदा दिसून आले. कारण आपण पाहतोय की दादांनी असा आरोप केलेला आहे की माझ्यावर हल्ला होणार होता किंवा मला माझी हत्याही होऊ शकते असा देखील त्यांनी संशय व्यक्त केला. हे सर्व बघितल्यानंतर गृह खातं काय करत आहे असा प्रश्न पडतोय. म्हणून राज्या राज्य सरकारने या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहणं आणि अशा पुरोगामी नेत्यांच्या होणारे हल्ले, त्यांच्यावर होणारी शाईफेक आणि त्यांच्या होणाऱ्या हत्या ह्या थांबवल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला हा महाराष्ट्र, हा देश समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर उभा करता येईल. एवढीच माफक अपेक्षा खरं तर या सर्व पुरोगामी संघटनांकडून असते आणि तीच त्यांची खरं तर अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा सरकारनं खरं तर पूर्ण होऊ द्यावी आणि त्यांच्यावर होणाऱ्या हल्ल्यापासून किंवा त्यांच्या विचार स्वातंत्र्याला खरं तर आपण गदा येऊ नये ही सरकारनं काळजी घ्यावी एवढीच अपेक्षा त्यांनी देखील व्यक्त केली आहे. एकूणच काय तर संभाजी ब्रिगेड हे नाव नको तर छत्रपती संभाजी ब्रिगेड हे नाव असावं असा आग्रह खरं तर या दीपक काटेंचा आहे. आणि हा आग्रह जरी असला तरी तसं करता येत नाही, कारण धर्मादाय आयुक्त तशी परमिशन देत नाही. कारण छत्रपती संभाजी ब्रिगेड हे नाव याआधी मुंबईमध्ये सचिन कांबळे यांनी संघटन उभं करून निर्माण केलेलं आहे. धन्यवाद.